नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण माहिती पाहणार आहोत जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या कोणत्या पिकाची लागवड करायची, तर या विषयावर माहिती पाहणार आहोत. तर आज आपण हे 10 पीक घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही या 10 पिकापैकी कोणतेही पीक जानेवारी महिन्यामध्ये लागवड करू शकता, म्हणजे जेणेकरून याचा भाव उन्हाळ्यामध्ये टिकून राहील आणि तुम्हाला भाव चांगला मिळेल. तर यामध्ये आपण पहिले पीक घेऊन आलेलो आहोत मिरची. तर हे मिरची हे जानेवारी महिन्यामध्ये लागवड करून तुम्ही भरघोस उत्पन्नही घेऊ शकता, म्हणजे तुम्हाला उन्हाळ्यामध्ये या मिरचीला भाव चांगला मिळेल. पुढे एप्रिल मे मध्ये याचा भाव चांगला टिकून राहतो. आणि दुसरे पीक म्हणजे टोमॅटो. तर हे टोमॅटो पीक ही उन्हाळ्यामध्ये याची मागणी जास्त असते, म्हणजे हे कॅरेटला 300, 400, 450 रुपये कॅरेट जातं. तर हे टोमॅटोची लागवड करू शकता. आणि तिसरे पीक म्हणजे खरबूज लागवड, म्हणजे उन्हाळ्यामध्ये हे थंड पीक असतं आणि हे जास्त याची उन्हाळ्यामध्ये मागणी असते आणि याला जास्त भाव असतो, तर हे खरबूजही लागवड करू शकता. आणि चौथे पीक म्हणजे टरबूज लागवड. तर हे टरबूज लागवड हे तुम्ही जानेवारीच्या एंडिंग किंवा फेब्रुवारीमध्ये हे लागवड करू शकता. तर तुम्हाला जर टरबूज पिकाविषयी जर पूर्ण व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा, त्यावर आपण पूर्ण व्हिडिओ बनवू. आणि पाचवी पीक म्हणजे वांगी पीक. हे वांगी पीकही लावू शकता आणि त्या वांग्या पिकाला सरी तुम्ही 4.5 फूट ते 6-7 फुटापर्यंत मारू शकता. आणि कोथिंबीर लागवड आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरचा भाव जास्त येतो आणि उन्हाळ्यामध्ये लोकांकडे शेतकऱ्याकडे जास्त पाणी नसल्या कारणामुळं हे कोथिंबीरचा भाव चांगला राहतो. तर उन्हाळ्यामध्ये कोथिंबीर लागवड करून तुम्ही 25 ते 30-35 दिवसामध्ये लाख ते 1.5 लाख रुपये एकरी कमवू शकता. आणि एकरी जर बियाचं प्रमाण सांगायचं गेलं तर याला 70 ते 80 किलो एकरी बियाणं लागतं. आणि सातवे पीक म्हणजे मेथी लागवड. हे मेथी 22 ते 28-30 दिवसामध्ये मार्केटला जाण्यासाठी तयार होते, म्हणजे आपले रान एक महिन्याच्या मध्ये हे रान मोकळं करून टाकते. तर मेथीचा भावही उन्हाळ्यामध्ये 10 रुपये ते 15 रुपयेपर्यंत जुडी जाते. तर हे मेथी लागवड करू शकता. हे पीक म्हणजे भेंडी पीक. भेंडी पीक हे जास्त खर्चिक नाही आणि यासाठी जास्त खर्चही नाही, जास्त फवारणीही नाहीत. हे कमी खर्चामध्ये पीक येणार आहे. भेंडी लागवड तुम्ही आता जानेवारी महिन्यामध्ये करू शकता आणि एकरी 50,000 ते लाख 1.5 लाख रुपयापर्यंत तुम्ही याचे पैसे करू शकता. आणि नववे पीक म्हणजे काकडी पीक. तर हे काकडी पीक हे तुम्ही आता जानेवारी महिन्यामध्ये जर लागवड केली तर तुमचे हे फेब्रुवारी एंडिंग किंवा मार्च सुरुवातला हे आपल्या मार्केटमध्ये येण्यासाठी उपलब्ध होतं. म्हणजे उन्हाळ्यामध्ये याचा भाव टिकून राहतो, म्हणजे याला भाव 1 किलोसाठी 15 ते 20 रुपये अशा प्रमाणात मिळतो.
आणि लास्टचे पीक म्हणजे भोपळा. हे ज्या शेतकऱ्याकडे कमी पाणी असेल त्या शेतकऱ्यांनी भोपळा पीक लागवड करा, कारण हे कमी पाण्यावर भोपळा पीक येणार आहे. तर असेच रोजच्या रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. दुसऱ्या कोणत्या पिकाविषयी जर माहिती हवी असेल तर कमेंट करून सांगा, आपण नक्की दुसरा व्हिडिओ बनवू. तर हे आपल्या मिरचीविषयी आपला आणखी एक 2 दिवसामध्ये व्हिडिओ येणार आहे, म्हणजे आपल्या मिरचीचा टोटल खर्च आणि आता मिरचीला काय भाव चालू आहे याविषयी आपण चॅनलवर व्हिडिओ ह्या 2 दिवसामध्ये घेऊन येणार आहोत. धन्यवाद.